अरे मोसी कुठे? मोसी, ते प्रिंट झाले का? हे हा कुठे?
मेरे पास लेके आ.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज बीड शहरामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरणी मूकमोर्चा झाला. या मूकमोर्चाला राज्यातील अनेक राजकीय पुढारी आले, कार्यकर्ते आले, नेते आले. यामध्ये मुंबई येथील आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील आले होते. दुपारनंतर सोशल मीडियावर अशी एक पोस्ट बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फिरली की त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात यावं लागलं. आता काय यावं लागलं आणि त्यांनी पोलीस स्टेशन आल्यानंतर त्यांनी काय केलं, आपण सविस्तर पाहू. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गेल्या 20 दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये जे काही जातीपातीचं राजकारण अगोदरच सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी म्हणून विविध संघटना, सामाजिक संघटना असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील यांनी प्रचंड भव्य दिव्य स्वरूपामध्ये मोर्चा काढला. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा पोलीस दलानं सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त या ठिकाणी नेमला होता. मोर्चाही शांततेत झाला. मात्र आव्हाड या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि बीड जिल्ह्यामध्ये आव्हाड आणि बीडमधला एक शिवराज बांगर नावाचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या जे काही मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट, जे काही संभाषण झालं किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही देवाणघेवाण झाली शब्दाची, ती सोशल मीडियावर कोणीतरी व्हायरल केली. मात्र ती व्हायरल केली सोशल मीडियावरील पूर्ण मॅसेज आहे तो फेक आहे आणि आम्हाला कोणीतरी बदनाम करत आहे असं म्हणून जितेंद्र आव्हाड या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आले. त्यांच्यासोबत शिवराज बांगरही होते, बीडचे आमदार संदीप क्षीरसागरही होते.
माझा एक विषय.
नाही नाही, साधी गोष्ट आहे. तिला विचारा, तुला हा चॅट कोणी पाठवला?
बरोबर, ते तर घेऊन ना.
संपला. तिला सांगावं लागणार चॅट कुठं मिळाला.
हे बरोबर आहे, मुद्देशीर.
आणि सर, यातले बहुतांशी मुलं बीडचे, मास पोस्टिंग केले. काही लोक तुम्हाला ओळखीचे असेल, तुम्ही त्यांना उचललं जरी किंवा चौकशी जरी केली, त्यांच्याकडे कळून जाईल.
असं नुसतं त्या बाईला फोन करा, तिचा नंबर दिला ठेवून आणि तिला विचारा, तुम्हाला चॅट कुठनं मिळाली, तक्रार दाखल करा.
कोणी एडिटिंग केली?
माणसाच्या.
एक मिनिट.
मी तो ट्विट केलाय. फॉरवर्ड करणं किंवा हा कायदेशीर गुन्हा आहे.
आपण गाडी बदले.
कायदेशीर.
गाडी के पास.
आता मागील अनेक दिवसापासून बीडचे प्रकरण आणि त्याच्यावरती तुमची आक्रमक भूमिका, आता तुम्ही एकदा कंप्लेंट करता, याच्यावरती काय होईल वाटतंय?
काय नाही, काही होणार नाही. खरं तर आता लगेच रपाली ठोंबरेला नोटीस काढायला पाहिजे की तुम्ही या बीडला.
मग काय झालं असं? तुमच्याकडे काय माहिती आहे, याच्यात काय घडलेलं आहे?
काय नाही, माझा काहीतरी मॉर्फ चॅट तयार केला, फोटो काढला.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.
केला ना, तो उसमें क्या एक तरीका है मॉर्फ करने का, फोटो निकालने का, किसके साथ भी कुछ भी चैट निकालने का, चैट वायरल कर देने का. मेरा और ये बीड का लड़का है, जिसको वाल्या करार जो है मुख्य गुनेगार, इसने इसने उसको बहुत सताया है. कम से कम 22 केस है इसके. और ये मेरे पुराने साथीदार हैं, ये आज के साथीदार नहीं है मेरे. इनका जो रिश्तेदार है बबन गीते, ये सब हमारे पुराने साथीदार हैं.
आज
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.